सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीचा 9 मे 2025 रोजी 18वा स्थापना दिवस तसेच सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचा 9वा वर्धापन दिन साजरा केला. SOESचा पहिला घटक असलेल्या सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निंगचा देखील रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आल्यामुळे या वर्षीचा उत्सव विशेष ठरला.
आज सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटी व त्याचे जे इतर घटक आहेत, कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, या सगळ्याला आज 25 वर्ष झालेली आहे. आज आम्ही सगळे खूपच आनंदाने हा 25वा वर्धापन दिन आमच्या संस्थेचा सेलिब्रेट करत आहोत. सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीमध्ये सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल university आहे, त्याचा 9वा वाढदिवस आहे. संस्थेचा 18वा वाढदिवस आहे आणि आमचा एक सगळ्यात जुना घटक म्हणजे सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निंग ह्याचा आज 25वा फाउंडेशन डे आम्ही साजरा करत आहोत. तर अशा या सर्व फाउंडेशन डेच्या निमित्ताने मी सर्वप्रथम सगळ्या श्रोत्यांना खूप सारं अभिनंदन देते, आमच्या कर्मचाऱ्यांना सगळं अभिनंदन देते, कारण ह्या सगळ्यामध्ये त्यांचे अतिशय कष्ट आहेत. त्यांची भूमिका आमच्या टीचर्सची असेल, सगळ्या स्टाफची असेल, तर त्यांची फार मोठी भूमिका या SOESच्या सक्सेसमध्ये आहे असं मला वाटतं. गेल्या 25 वर्षात जर पाठीमागे वळून बघितलं तर कितीतरी चढाव उतार आलेले आहेत. शिक्षणाची दिशा देखील आपण बघत आहोत की भारतामध्ये बदललेली आहे. स्किल बेस्ड एज्युकेशन किंवा ऑनलाईन एज्युकेशन हे आता प्रामुख्याने पुढे येत आहे आणि ह्या दोन्ही क्षेत्रामध्ये Symbiosis Open Education Society, Symbiosis Centre for Distance Learning
Congratulations to the entire SCDL family as we celebrate 25 years of excellence. Let us take a proud look back at where the journey began.
Namaste. I congratulate Symbiosis Center for Distance Learning on completion of 25 successful years. SCDL was founded with a clear vision, and the vision was to reach the unreached.
तसेच Symbiosis Skill and Professional University हे अग्रगण्य काम करत आहे. स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये आम्ही तळागाळातल्या महिलांपासून ते सर्व विद्यार्थी, युवक यांना स्किल करतोय अशा पद्धतीने की त्यांना लगेचच्या लगेच नोकऱ्या मिळतील. हे स्किलिंग करत असताना ह्याचे भान ठेवलेले आहे की आजच्या इंडस्ट्रीला नेमकी कशाची गरज आहे. आपण ऐकत असाल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, इतर अनेक टेक्नॉलॉजीज असतील, किंवा स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग असेल, अशा विविध एरियामध्ये आपण स्किलिंगचे कोर्सेस देत आहोत. आम्हाला अतिशय सुंदर इंडस्ट्रीकडनं प्रतिसाद मिळतोय. विद्यार्थ्यांना 100% प्लेसमेंट तर मिळतातच आहेत, परंतु आज खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आपल्याबरोबर एकत्रित येऊन हे स्किल बेस्ड कोर्सेस चालवत आहे. तसंच ऑनलाईन लर्निंग आजच्या जगामध्ये एक महत्त्वाचं टूल झालेलं आहे, ज्याच्यानी रिचिंग the unreached, म्हणजे जे दुर्गम किंवा दूरदूरच्या ठिकाणी लोक राहतात त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याकरता ऑनलाईन लर्निंगचे माध्यम अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. यामध्ये सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निंग 25 वर्ष अग्रगण्य काम करीत आहे आणि आज भारतातील पहिल्या 5 डिस्टन्स लर्निंग इन्स्टिट्यूट्समध्ये त्याचं नाव जमावलेलं आहे. तर या दोन्ही संस्था तसेच आमचे ज्युनियर कॉलेज हे अतिशय मोठी कामगिरी शिक्षण क्षेत्रात, स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये आणि ऑनलाईन लर्निंगमध्ये काम करत आहेत. याचं पूर्णपणे श्रेय आमच्या टीमला जातं, टीचर्सना जातं, नॉन टीचिंग स्टाफला जातं आणि ह्या निमित्ताने मी सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. पुढचे 25 वर्ष तर नाही, परंतु पुढच्या 5 वर्षात आपल्याला काही एक नवीन दिशा घेतली पाहिजे. मला असं वाटतं की एज्युकेशन ऑन डिमांड हे देखील मोठ्या प्रमाणात आता पुढे येणार आहे. एज्युकेशन ऑन डिमांड म्हणजे काय, की विद्यार्थ्यांना नोकरीच्या बरोबर अनेक अपस्किलिंगचे कोर्सेस करण्याची गरज आता भासलेली आहे, कारण इंडस्ट्रीमध्ये टेक्नॉलॉजी जवळजवळ रोजच बदलत राहते. अशा परिस्थितीमध्ये शैक्षणिक संस्थांना, विशेषतः सिम्बायोसिसला हे करण्याची गरज आहे की जे लेटेस्ट करिक्युलम आहे, लेटेस्ट सिलेबस आहे, ते आपण राबवलं पाहिजे. तसेच जी उद्याची जी टेक्नॉलॉजी आहे, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, इंडस्ट्री 4.0 वरनं आता आपण इंडस्ट्री 5.0 कडे जात आहोत. तर अशा प्रकारच्या ज्या नवीन गोष्टी आहेत त्याचं प्रशिक्षण आपण इथं देणार आहोत. आणि त्याचबरोबर आमचं जे सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निंग आहे, तिथे आतापर्यंत आपण सर्टिफिकेट आणि डिप्लोमा देत आहोत, परंतु माझा एक प्लॅन आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये त्याचं ओपन युनिव्हर्सिटीमध्ये रूपांतर करावं, की जेणेकरून आमचे जे लाखो विद्यार्थी आहेत त्यांना डिप्लोमा न देता त्यांना डिग्रीज मिळतील. अंडर ग्रॅज्युएट डिग्रीज असतील, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीज असतील किंवा PhD असेल, तर ते दूरशिक्षणाच्या माध्यमातून आपण त्यांना डिग्रीज देण्याकरता मला हे सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निंग याची एक ओपन युनिव्हर्सिटी करण्याचा माझ्या मनामध्ये एक चांगला हेतू आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी, ब्लेसिंग्सनी आणि सपोर्टनी नक्कीच आमचं हे स्वप्न लवकर.